महिलांनो, मकर संक्रांतीला हे नियम आवर्जून पाळा. थंडीच्या दिवसात वर्षाच्या सुरुवातीला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव या दिवशी धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतात, त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि दान देखील केले जाते. मकर संक्रांती 2025मध्ये मंगळवारी 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 9 वाजून 3 मिनिटे ते सायंकाळी 5 वाजून 46 मिनिटांपर्यंत आहे. मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीची पाने टाकून स्नान करावे. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्पण करावे. त्यामध्ये कुमकुम, तांदूळ आणि तीळ मिसळावे. सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करावा. लाल फुले, अगरबत्ती, दिवा, नैवेद्य जसे की तिळाचे लाडू आणि गूळ इत्यादींचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. दरवर्षी संक्रांतीला कोणता तरी एक रंग वर्ज्य असतो. म्हणजेच संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात, मग ती साडी असो किंवा कपडे. यंदा संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे 2025च्या यंदा मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे. यंदाच्या मकर संक्रांतीत महिलांनी पिवळ्या रंगाची साडी घालू नये. शास्त्रानुसार मकर संक्रांतीत काळा रंग शुभ मानला जातो. आता पाहूया मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत. 1. मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारू असे व्यसन करू नये. 2. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही गरजू किंवा वृद्ध व्यक्तीला त्रास देऊ नये. 3. या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा, वादविवाद करू नये. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही. 4. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणालाही रागाने बोलू नये, तसेच कोणालाही शिवीगाळ करू नये. आपल्या तोंडून कोणतेही अपशब्द काढू नयेत आणि दुसऱ्याचे मन दुखवू नये. मकर संक्रांतीला म्हटले जाते की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, म्हणजेच या दिवशी प्रेमाने बोलावे हा हेतू असतो. 5. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करावी. 6. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य किंवा कपडे दान करू शकता, त्यामुळे भगवान सूर्याची वर्षभर कृपा तुमच्यावर राहील. 7. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करावे, त्यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहते. या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सुहागाचे साहित्य दान केल्याने गरिबी दूर होते. मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न, तिळगुळ किंवा तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे, चादरी किंवा खाण्याचे साहित्य दान केलेले चांगले असते, त्यामुळे अधिक पुण्य आपल्याला प्राप्त होते.
11. संक्रांतीला तुम्ही वाण म्हणून काय द्यावे? संक्रांतीला वाण म्हणून तुम्ही काहीही देऊ शकता. आपल्या बजेटनुसार आपण कोणत्याही वस्तूचे वाण देऊ शकतो. वाण महागच असावे असं काही नसतं. उदाहरणार्थ कुंकवाचा करंड किंवा गृहोपयोगी वस्तू असे कोणतेही वाण तुम्ही देऊ शकता. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तसेच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असेल तर शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.